मालेगावातील चिमुकलीवरती अत्याचार करून हत्या केल्याप्रकरणी सर्वत्र संतापाची लाट पसरलेली आहे आणि याच घटनेच्या निषेधार्थ नाशिकमध्येही मोर्चा काढण्यात आलाय. काळ्या फिती लावून नाशिककरांनी mook morcha काढत आरोपीला फाशीची शिक्षा द्या अशी मागणी केलेली आहे.
मालेगावच्या डोंगराळेमध्ये एका अल्पवयीन मुलीवर अत्याचार करून तिचा निर्घृणपणे खून केल्याच्या निषेधार्थ नाशिकमध्ये आज मोर्चा काढण्यात आलेला आहे आणि नाशिककर असतील, वेगवेगळ्या संघटना असतील, त्या आता रस्त्यावर या ठिकाणी उतरलेल्या बघायला मिळतात आणि काळ्या फिती लावून हा mook morcha जो आहे तो आज नाशिकमधून सराफ बाजारातून जिल्हाधिकारी कार्यालयावर काढण्यात आलेला आहे. महिला देखील मोठ्या संख्येनं या मोर्चामध्ये सहभागी झालेल्या आहेत आणि या घटनेच्या निषेधाचे फलक या सगळ्या महिलांच्या हातामध्ये आपल्याला बघायला मिळतील.
फाशीची शिक्षा लवकरात लवकर मिळाली पाहिजे, जेणेकरून सगळ्यांनावर जर जरब बसेल आणि त्याच्या फाशी शिक्षा ही खूप छोटी शिक्षा आहे, म्हणजे सोपी शिक्षा आहे. त्याचा अक्षरशः त्याला त्याचे अवयव उपटून काढले पाहिजे.
जो या सगळ्या घटनेला जबाबदार आहे त्या नराधमाला फाशीची शिक्षा झाली पाहिजे, अन्यथा आमच्या ताब्यात द्या, अशा पद्धतीच्या संतप्त प्रतिक्रिया आपल्याला नाशिकमधल्या महिलांमधून देखील उमटताना बघायला मिळतात. कॅमेरामॅन प्रवीण काळबांडेसह Abhijeet Sonawane, Saam TV, Nashik.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TV च्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.